प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक, दिनांक 20 मे रोजी भिवंडी लोकसभेसाठी मतदान पार पडले. एकूण 12.5 लाख मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मागच्यापेक्षा 60% एक्स्ट्रा म्हणजे 59% इथे मतदान झालेले. निवडणुकीचा दिवस संपला आणि आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती निकालाची, आणि निकालसुद्धा अगदी काही तासांवर येऊन ठेपलेला आहे. 4 जून रोजी या मतदारसंघासहित पूर्ण भारतात लोकसभेचा निकाल लागणार आहे. मात्र भिवंडीमध्ये मुख्यत्वे तिरंगी लढत होते. विद्यमान खासदार कपिल पाटील, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्यात ही तिरंगी लढत होती. तिघेही उमेदवार हे दावे प्रतिदावे करतात. प्रत्येकजण म्हणतोय की मीच निवडून येणार. प्रत्येकाला हेच वाटते की आपलाच विजयाचा वारू धावणार आहे. मात्र या पार्श्वभूमीवर एक कॉमन गोष्ट आपण इथे नमूद करत आहोत, ती म्हणजे भिवंडीत तहसील कार्यालयाच्या अगदी अपोजिट भिवंडी महापालिकेच्या कार्यालया शेजारीच कोणार्क आर्किटेक्ट नावाची ही बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री विद्यमान खासदार कपिल पाटील यांचं सुसज्ज असं कार्यालय गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि याच कार्यालयातून कपिल पाटील हे आपला बहुतांश कारभार चालवतात. कपिल पाटील हे भिवंडीतील अंजूर दिवा येथे राहून आपल्या घराशेजारीलच ऑफिसमधून ते बहुतेक कारभार चालवतात, परंतु त्या व्यतिरिक्त सर्वात अधिक पसंती त्यांची याच ऑफिसला आहे. याच कार्यालयातून त्यांचा बहुतांश निवडणुकीचा कारभार इथून चालतो. प्रशासकीय कामकाज देखील येथे बऱ्या प्रमाणात चालते. लोकांची ये जा देखील इथेच असते. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा कपिल पाटील निवडून आले, विजयी झाले आणि त्यांनी हॅट्रिक साधली तर निश्चितच या कार्यालयाला पुन्हा एकदा झळाळी येईल आणि हेच त्यांचं संपर्क कार्यालय कायम राहणार.
दुसरे उमेदवार आहेत ते जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष अपक्ष उमेदवार निलेश सांबरे. कपिल पाटलांच्या ऑफिसच्या अगदी 20-25 पावलांवरतीच निलेश सांबरे यांचं कार्यालय आहे आणि या कार्यालयातून जिजाऊ संस्थेचा कारभार गेले 2 वर्षापासून इथे चालत आहे. निलेश सांबरे हे जर यावेळेस लोकसभेसाठी विजयी झाले तर एक मध्यवर्ती ठिकाण म्हणून भिवंडी पूर्व पश्चिम ग्रामीण शहापूर मुरबाड आणि कल्याण पश्चिम करता मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय म्हणून हेच कार्यालय त्यांचं अधिक सुसज्जपणे विस्तृतपणे राहणार आहे आणि इथूनच त्यांचा कारभार चालणार आहे. जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे झटपोली आणि ठाणा येथे 2 ठिकाणी राहतात, परंतु त्यांच्या दृष्टीने भिवंडी हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे साहजिकच याच कार्यालयाला ते अधिक पसंती देतील. तिसरे उमेदवार आहेत ते महाविकास आघाडीचे बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे. सांबरेच्या ऑफिसच्या अगदी 10-15 पावलांच्या अंतरावरती सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचं देखील एक सुसज्ज कार्यालय आहे. गेले 2 वर्षापासून हे कार्यालय अनेक वेळा बंदावस्थेत होते, परंतु लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा या कार्यालयात झळाळी आलेले आणि इथे उठबस वाढलेले. बाळ्यामामा भिवंडीतील गुंदवली येथे राहतात. मानकोली येथे RK developers नावाचं त्यांचं एक ऑफिस आहे. मात्र हे दोन्ही ठिकाणं गोडाऊन पट्ट्यामुळे गजबजलेली आणि ट्रॅफिकची समस्या असणारी आहेत. त्यामुळे साहजिकच बाळेमामा देखील या 2 ठिकाणाव्यतिरिक्त आपलं मुख्य जनसंपर्क कार्यालय म्हणून याच ऑफिसला पसंती देतील आणि इथूनच ते जर निवडून आले तर इथूनच ते खासदारकीचा गाडा हाकणार आहेत. म्हणजे एकूण तिन्ही उमेदवारांनी या बिल्डिंगमधल्या पहिल्या मजल्यावरती कार्यालय जी घेतलेले आहेत त्या कार्यालयांनाच खासदारकीचं कार्यालयात रूपांतर करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळंच खासदार कोणी झाला तरीसुद्धा भिवंडी लोकसभेचं प्रतिनिधित्व करणारा खासदार हा याच बिल्डिंगमधून आपलं कारभार हाकणार आहे. आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ आपण शेअर केला, याबद्दल आपलं मत नक्की नोंदवा आणि आपल्या MARATHI PRAJA NEWS NETWORK या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.